आपण एक अक्षरी शब्दाचे शुद्धलेखनाचे नियम शिकलो. एक अक्षरी शब्द आपण कसा लिहायचा ते शिकलो, बरोबर? सगळे आपण दीर्घ लिहितोय. आज आपण दोन अक्षरी शब्दांचं लेखन कसं करायचं ते शिकणार आहोत. दोन अक्षरी शब्द ज्याच्यामध्ये अक्षर किती असतील? दोनच, बरोबर? तर पहिला नियम आपण शिकूया, अकारांत दोन अक्षरी शब्दाचा नियम. अकारांत, अंत म्हणजे शेवट. अंत म्हणजे काय?
शेवट.
मग मला सांगा, अकारांत म्हणजे कोणते शब्द जे शेवटी येतात? सॉरी, अक्षर.
अ आ काना. ज्यांना काना मात्रा नसतो.
हा, अकारांत म्हणजे ज्याला काना मात्रा वेलांटी उकार काहीही नसतं त्याला म्हणायचं अकार. काय म्हणायचं?
अकार.
जसं की क, प, फ, ब अशी अक्षर जेव्हा शेवटी येतात त्यावेळेस काय नियम आहे? ज्या वेळेला अकारांत अक्षर शेवटी येतं त्यावेळेला पहिल्या अक्षराला काय असतं? दुसरा उकार.
उकार.
आता समजा फूल म्हटलं मी, हा फूल, तर पहिल्या अक्षराला दुसराच उकार येणार. पहिल्या अक्षराला
दुसरा उकार येणार.
जर समजा मला म्हणायचंय की नीळ, नीळ देतात ना कपड्यांना, पांढरे कपडे बघा नीळ देतो आपण. इथं वेलांटी कोणती येणार?
पहिली. दुसरी. दुसरी. दुसरी.
दुसरी. बघा मला नियम काय शिकवायचा आहे, उकार वेलांटी ही नेहमी कोणती येणार? दीर्घ, दुसरी, बरोबर. उकार पण दुसरा येणार आणि वेलांटी पण दुसरी येणार. लक्षात येतं का मला काय सांगायचंय? अजून एखादा शब्द सांगा की ज्याच्यामध्ये उकार येईल आणि शेवटच्या अक्षराला काहीच नसणार आहे. सांगा पटकन.
फुगा. फुगा.
गाल, आ, आ नकोय आपल्याला.
गुळ.
गुळ, व्हेरी गुड. काय सांगितलं तिने?
गुळ.
मग आपण ह्या ग ला उकार कोणता देणार? दुसरा, बरोबर.
फूल.
फूल झालं.
मीठ.
मीठ, छान. मला कुठली वेलांटी देणार? दुसरी.
नीट.
बघा नीट बघा, प्रत्येक अक्षराला वेलांटी किंवा उकार कुठला दिलाय आपण? दीर्घ, दुसरा. हे विसरायचं.
सीट.
सीट, नीट, पीठ, व्हेरी गुड.
नीट. पीठ.
असे शब्द तुम्ही जास्तीत जास्त शोधून लिहा. काय म्हणाली तू?
तूप, खूप, है ना, मूल, सूप, असे जे शब्द आहेत ज्यांना काय येणार?
सूप सूप सूप
दीर्घ उकार किंवा दीर्घ वेलांटी. ठीक आहे, हा नियम समजला? जायचं दुसऱ्या नियमाकडे. बर, ह्याच्यामध्ये पण काही अपवाद आहेत. जसं आपला नी होता का नाही, नी एकाक्षरीमध्ये जो पहिला येतो, तसं ह्याच्यामध्ये पण काही शब्द आहेत जे संस्कृत भाषेतून आलेले आहेत. उदाहरणार्थ विष, तो मात्र लिहिताना तुम्हाला पहिलीच वेलांटी द्यावी लागते. गुण, त्याच्यामध्ये पण पहिलाच उकार द्यावा लागतो. मोजके शब्द जे संस्कृत भाषेतून आलेले आहेत त्याला तुम्ही उकार पहिला द्या आणि वेलांटी पण पहिली द्या. असे शब्द तुम्ही शोधायचे बरं का, जे संस्कृत भाषेतून आले. चला दुसऱ्या नियमाकडे जायचं. आकारांत. आ इथं होता अ, आता सांगा.
काना काना
व्हेरी गुड. आकारांत म्हणजे काय?
काना.
काना, ज्याच्या शेवटच्या अक्षराला काना येतो त्याला म्हणायचं आकारांत दोन अक्षरी शब्द. दोनच अक्षर. असे कोणते शब्द आहे की ज्याच्या शेवटी आ आवाज येतो? सांगा दोन अक्षरी. हम्म, दोनच अक्षरी.
निळा.
निळा, व्हेरी गुड. अजून?
शिळा.
शिळा,
आळा.
विळा, बरोबर. मग आता बघा असे शब्द की ज्याच्या शेवटी आ आला, काय आला?
आ.
आला, किडा, बरोबर बरोबर.
खुळा खुळा.
त्याचा पहिल्या अक्षराला ऱ्हस्व येतो. काय येतो?
रस्व.
म्हणजे पहिला उकार, पहिली वेलांटी. कळते का मला काय म्हणायचंय? आता याने शब्द काय सांगितला? किडा. मग कीचा पहिला क येणार. बघा किडा, पहिली आली.
मॅडम आंबा.
आंबा, आपण वेलांटी आणि उकारचं शिकतोय ना, आंबालाच येणार, वेलांटी आणि उकारचं कोण आहे म्हणून. विळा, बरोबर. अजून सांगा.
निळा.
निळा,
खिळा.
खिळा. सगळे ळावालेच सांगा, दुसरं सांगू नका.
खुळा.
कुळा, कुळा, हम्म, मुळा,
खुळा. मॅडम मुळा. मुळा. मॅडम गोळा. गोरा.
मुळा. बर ठीक आहे, आले तुमच्या लक्षात आले. ज्या ठिकाणी दोन अक्षरी शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला काना येतो त्यावेळेला पहिल्या अक्षराला वेलांटी किंवा उकार कोणता द्यायचा?
पहिला.
पहिला द्यायचा. कोणता द्यायचा?
पहिला.
पहिला. हे विसरायचं.
नाही.
चला आता जायचं पुढच्या तिसऱ्या नियमाकडे.
ओ.
आता आपण तिसरा नियम बघणार आहे, उकारांत दोन अक्षरी शब्द लेखनाचा नियम. उकारांत उ म्हणजे काय असलं पाहिजे शेवटी?
उ.
उकार म्हणजेच पहिला उकार किंवा दुसरा उकार.
दुसरा.
पहिला उकार रू रू, लू लू, पू पू, कळतंय का?
दुसरा.
तो उकार म्हणजे याच्या शेवटी उकार येतो. आता समजा मी गुरु शब्द लिहिते, हा गु रू, शेवटी उकार आला का नाही? त्याच्या पहिल्या अक्षराला नेहमी ऱ्हस्व उकार द्यायचा. वेलांटी आलं तर ऱ्हस्व वेलांटी द्यायची. उदाहरणार्थ बघा आता पी उ, पी उ, उ उ उकारच आहे ना, पी उ, म्हणून पहिला कुठली वेलांटी दिली आपण?
पहिली.
पहिली. कोणती दिली?
पहिली.
पहिली. अजून सांगा.
खाऊ.
मिठू, मिठू मिठू बोलतो ना पोपट, मिठू, बरोबर.
लाडू. लाडू. लाडू.
चिऊ, लाडूला का नाही बाळा, तिथं काय आपल्याला संबंधच येत नाही ना.
लाडू.
पहिली द्यायची का दुसरी, कानाच येतो.
मऊ. मऊ.
मऊला पण काना नाहीये ना, वेलांटी नाहीये, सॉरी पहिली वेलांटी दुसरी वेलांटी नाहीये.
माऊ. मिठू.
विठू, विठू, बर. अजून सांगा.
पिल्लू.
बरोबर. कोणी सांगितलं पिल्लू? बघा पिल्लू काय म्हणाली?
दिसू.
दिसू. आपण म्हणतो बघा मला दिसू लागली, दिसू. आलं लक्षात नियम हा?
हो.
जेव्हा कोणत्याही दोन अक्षरी शब्दाच्या शेवटी उकार असतो, उकार, त्यावेळेला पहिल्या अक्षराला पहिलाच उकार, पहिलीच वेलांटी द्यायची. कळला नियम? चला आता शेवटचा नियम, इकारांत शब्द.
हो.
ई काय यायला पाहिजे?
दुसरा. दुसरी. दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी. काय यायला पाहिजे?
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी. मग आता सांगा मला, शेवटी वेलांटी आली पाहिजे. उदाहरणार्थ शिडी,
काठी. काठी.
काठी.
काठीमध्ये तुम्हाला वेलांटीचा संबंधच नाही ना, ऱ्हस्व दीर्घ लिहायला का नाही येतोय का?
काठी.
मॅडम रवी.
रवी, त्याला पण र आला.
मॅडम.
चिठी.
तुम्हाला हा चिठ्ठी, बरोबर, चिठ्ठी किंवा चिठ्ठी. बघा ठी,
भीती.
भीती, काय शब्द आला?
भीती.
भीती.
मॅडम, मॅडम चिमणी.
चिमणी तीन अक्षरी आलं ना बाळा, आपण दोन अक्षरी शिकतोय.
गाडी गाडी.
आ आला गा. आपल्याला पहिली का दुसरी वेलांटी ते शोधायचे, पहिला उकार का दुसरा उकार ते शोधायचे.
गाडी.
आता उ वाले उकार येईल असे शब्द सांगा मला.
माऊ.
तुम्हाला काय म्हणतो आम्ही?
मुलं. मुलं.
मुलं. ह्यांना काय म्हणतो?
मुले.
मुली. ई आला का नाही आवाज? काय आला आवाज?
पाणी.
ई. मग मी मुलीच्या म ला कुठला उकार देणार?
पहिला.
पहिला. मुली. कुठला उकार देणार?
नदी.
पहिला.
नदी. नदी.
नदी न आलाय असे, बरोबर. सुई. शेवटी ईचा ईचा आवाज आला ना ई, म्हणून सला सला पहिला उकार दिला.
जुई. मॅडम जुई. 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 माळी.
जुई. माळी पण नाही. आपण गुढीपाडव्याला उभारतो ती गुढी.
गुढी.
ठीक आहे, चला इथपर्यंत समजलं तुम्हाला? असे शब्द तुम्ही शोधायचे की ज्याच्या शेवटी ई आवाज आला. कोणता आवाज आला? ई, म्हणजे वेलांटीचा आवाज आला. त्याचं पहिलं अक्षर तुम्ही नेहमी कुठलं लिहिणार? ऱ्हस्व, म्हणजे पहिलं. कुठलं लिहिणार? पहिलं. समजलं हे नियम सगळ्यांना? काही अडचण असेल तर मला पुन्हा विचारा. चला लिहून घ्या सगळे. बरं ऐका, भीती आपण शब्द लिहिला पण हा चुकीचा आहे. भीती हा शब्द संस्कृत मधून आलाय. कुठून आलाय?
संस्कृत.
त्यामुळे तो अपवाद आहे. काय आहे?
अपवाद.
त्याला दोन्ही अक्षरांना दुसरीच वेलांटी येते, बरोबर? याच्यामध्ये पण बघा आणखीन काय नियम असे आहेत, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, जे शब्द संस्कृतमधून आले ते याला अपवाद आहेत. भीती हा शब्द संस्कृतमधून आलाय म्हणून भीती पहिली वेलांटी न देता
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी द्यायची. अजून कोणते शब्द तसे सांगा. हम्म?
शिवताली. किवी.
कीर्ती. कोणता शब्द आहे? दूध. दूध हा शब्द पण दला दुसरा उकारच द्यायचा, हे अपवाद आहे. ठीक आहे, चला घ्या लिहून.